पुष्प अशा रूपी आज प्रवीण सरांनी आपला सत्कार स्वीकारलेला आहे. धन्यवाद त्यांचे की या कार्यक्रमाला ते प्रवीण सर आपल्या इथं आलेले आहेत. तसेच या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष तरुण तडफदार सलमान भाई हे या कार्यक्रमाला भेट दिली, याबद्दल मी त्यांचा हार घालून सत्कार करतो. श्रामणेर शिबिर चालू आहे, या निमित्त सर्व भिक्षुगण व श्रामणेर लोकांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भोजनदान होतं. या भोजनदानाला सर्व वार्डातील समाज बांधवांनी व महिला भगिनींनी व सर्वांनी इथं सर्व सहभाग घेऊन या कार्यक्रम हा यशस्वी केला. तथा आज जे समाजाला जे आज गरज आहे ती भिक्षू लोकांनी आम्हाला उपदेश दिलेले आहेत व आम्ही ते ग्रहण करून त्यांचं 100% समाजामधील ते आम्ही पालन करू. तसेच आज या कार्यक्रमाच्या उपस्थितीत समाजरत्न संत गाडगे महाराज पुरस्कारित प्रवीण सर हे सुद्धा या कार्यक्रमाला लाभले, याच्याबद्दल मी सुद्धा त्यांचं आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथं चांगला यशस्वी झाला. आमचे समाज सहकारी सर्व आमच्या वार्डातील गजानन भाऊ बांगर, धरमकुमार बांगर, जयवर्धन शेगोकार हे सर्व लोकांनी, हिम्मतकुमार बांगर, धरमकुमार बांगर यांनी सर्वांनी याला खूप आटोताट मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी केला, याच्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
मला हे जे समाजकार्य जो पुरस्कार भेटला आहे, जो माझ्या समाज बांधवातले जे वरिष्ठ लोक आहेत, आजीभाऊ सुरवाडे झाले, बांगर साहेब झाले, आंबेडकर चौकातले सर्व बॉडी समिती झाली, तीन पुतळेकरची समिती झाली, आम्रपाली समिती झाली, यांच्या प्रयत्नांनी मला तो हे मिळालेला आहे पुरस्कार. मी त्या पुरस्काराचा पूर्ण मनापासून काम करेल. अजून असा काही पुरस्कार भेटेल अशा मोठ्या लोकांकडनं आशीर्वाद हवा मला, बस एवढं बोलू.
इकडे पहा, इकडे पहा, हिम्मत कुमार, इकडे पहा. या पत्रवाडीचे बांधणार ये ना, जेवण दे ना. राजीभाऊ, शांततेत जेवा बा. मामाला खीर आण ना.
हो, काय घेऊ? हा काय भाऊ, आम्ही थांबलो तो बा.
अरे अनिकेत, आण भाजी.
हो. आयोजका तुम्ही अध्यक्ष, अध्यक्ष मागूनच जेवण करायला पाहिजे. हा, सर, आमचे जेवण झाल्यानंतर अध्यक्ष जेवण करा.
तुम्ही जेव्हा वाढून आणू काय तुम्हाला?
नाही आता हे आहे तर अनाथ अनाथ दोनच विचार ना.
भाजी घे. हा, भाजी आण भाजी.